ठेवावंच लागेल, कारण आम्ही त्यांच्या देशात राहतो. ही संस्कृती ज्यांनी जपली त्यांनी जे आम्हाला शिकवलं त्याच्याबदली आम्ही आहोत. म्हणून आमचा सर्वांचा दृढ विश्वास परमपूज्य गुरुमाऊलींवर आहे. आता जाता तुम्हाला एकच सांगेल की आज गुरुमाऊलींच्या मुखातून ज्या ज्या गोष्टी निघतात 18 विभागात आपण सहभागी होऊ. त्याच्यामध्ये स्वयंरोजगारासारखा जो विभाग आहे, ज्यांना कामधंदा नाही त्यांच्यासाठी 108 प्रकारचे विषय गुरुमाऊलींनी सांगितलेले. आदरणीय आबासाहेबांना जर आपण भेटलो तर त्याच्यातले कितीतरी विषय घरबसल्या आपण करू. प्रपंचाला थोडासा हातभार लागेल, घरच्यांनाही थोडा आनंद होईल. बरं झालं म्हणजे केंद्रात जात होती आणि ते काहीतरी त्यांचे शिकून आली, आता जर मलाही थोडा हातभार लागला, काहीतरी देवधर्माचं बरं झालं, मुलांसाठी जर चांगला फायदा झाला. अशा कितीतरी गोष्टी का त्या आपण घरबसल्या करू शकतो, त्याच्यात सहभागी व्हायचे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की तो म्हणजे मोरेदादांच्या नावाने सुरू असणारा चॅरिटेबलचा हॉस्पिटल. खूप हॉस्पिटल आहेत, पण हा थोडा वेगळा असेल, याचं कारणच असं असेल इथं दुवा आणि दवा या दोन गोष्टी एकत्र आहे. आजही पहा आपल्या स्टॉलवर जेवढे औषध आहे ना, मला वाटतं 100-150 रुपयाच्या पुढे त्यांच्या काहीच किमती नाही. काही काही लोक आपल्याला म्हटलं, अहो 4 वर्ष झाले ते मुळव्याधीने इतका त्रस्त झाला तो असं वाटलं होतं की आत्महत्या करा. कोणतरी म्हणलं का आमची ती एक गोळी खाऊन पहा, एक गोळी की डबी खाल्ली आणि आता पूर्णपणे बरा आहे. कारण त्या डबीला किती किंमत आहे आपल्याला माहीत नाही, पण त्या डबीला हात माऊलींचा लागलेला आहे, म्हणून ते औषध सगळ्यात महत्त्वाचं आहे. आज कॅन्सर सारख्या आजाराने किती जग टेन्शनमध्ये, सप्तरंगी काळा कॅन्सर बरा करतो, लाखो उदाहरणं आहे आपल्याकडे त्यांची. सगळ्या प्रकारच्या गोष्टी जाणीवपूर्वक उपलब्ध केल्या, फक्त त्याचा प्रचार प्रसार आपण करायचा आहे. आणि इतरांनाही सांगायचं आहे, अजून बरेच आपले स्वामी सेवेकरी कोपरगावचे नाही आमच्या भागातले, अजूनही आमच्या देवघरातल्या देवाऱ्यात गुरुकुल पीठातली अगरबत्ती आहे की नाही माहीत नाही. आम्ही अजूनही चंपा चमेली वगैरे ओळीतो आणि खुन्न देऊ सांगतो महाराजांना, पहा आमच्या अगरबत्ती किती भारी आहे तुमच्या अगरबत्तीपेक्षा. कृपया असं होऊ नये. गुरुकुल पीठानं जेवढ्या गोष्टी निर्माण केल्या त्या सगळ्या आपल्यासाठी केल्या. गुरुमाऊलींनी त्याची तशी एवढी आवश्यकता नव्हती किंवा त्यांच्या मुलांनाही नाही. गुरुमाऊलींची मुलं आणि मुलगी सगळे तुम्हाला माहिती आहे की चांगल्या पद्धतीने शिकलेले. आजही तिन्ही मुलांचा विचार केला असं नोकरी करायचा तर लाल देवाच्या गाडीतले त्यांचे तिन्ही मुलं आहे, पण तुमच्या सगळ्यांच्या मुलं लाल देवाच्या गाडीत बसावा म्हणून त्यांनी त्या गाड्या सोडलेल्या आहे. याचा पण आपण सगळा विचार करायचा आहे. आणि हॉस्पिटलच्या उभारणीसाठी जे आपल्याला शक्य आहे त्या प्रकारे सहभागी व्हायचं आहे. कोणी निंदा कोणी वंदा, आमचा स्वहिताचा धंदा, हे तुकाराम महाराजांचं उदाहरण आहे. काहीच करायचं नाही. <clears throat> प्रत्येक घरामध्ये दोघं नवरा बायको, त्यांना एक मुलगा एक सुनबाई, त्यांना हम दोन हमारे दो. एखादी नातवंड 4-5 माणसं घरात असतात, 1 रुपया रोज आणि 1च रुपया मागं ठेवायचा आहे. 5 रुपये रोज झाला म्हणजे 150 रुपये महिना झाला. हरिभाऊंसारखे जर गावातून फिरले किंवा सरांसारखे गावातून गेले ना आणि आमच्यासारखे 10-5 लोक भेटले ना, 200 रुपयाचा चहा लगेच प्यातात. हे महिन्याला 150 रुपये हॉस्पिटलला पाठवायचे, 1 रुपया रोजानी. आपल्या घरामध्ये जेवढे माणसं आहे ना तेवढ्यांनाही मोबाईल आहे.
छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना मोबाईल आहे आणि कमीत कमी मला वाटतं 250 रुपयाचा रिचार्ज आहे. 5 मोबाईलचा रिचार्ज म्हणजे महिन्याला 1000 रुपये. काय एवढी इमर्जन्सी नाही त्याच्यामध्ये. एवढं असायला पाहिजे होतं, मुलगा शाळेत पोहोचला का नाही, मालक ड्युटीवरून आले का नाही, बाईंच्या घरी काय चाललं बा, खुशालीसाठी मोबाईलचा उपयोग पाहिजे होता. इतके येडे झाले त्या मोबाईल पायी हिशोबाच्या बाहेर, कानाचे पडदे तुटले ते बोंड अटकू अटकू फार. कृपया सुज्ञ माणसाने त्या गोष्टीपासून बाजूला जावं आणि तो उरलेला वेळ चांगल्या कामी द्यावा. आपले अंक वाचायचे, आपण वाचायचं, इतरांना सांगायचे. आता अंकाचाच महिना आहे, अंकाचं मला वाटतं सुरू झालेले आहे. आता काय त्या अंकाची किंमत माहिती आहे? आमच्याकडे एक मुलगा आहे अंक वाटणारा, तो अंक वाटत वाटत चालला, त्याच्याकडून कुठेतरी एक अंक पडला, ज्यांच्या घरी पडला त्यांनी तो अंक उचलला, घरामध्ये ठेवला. तिथं असं झालं होतं की 2 गायींची मारामारी झाली. गायींची मारामारी झाल्यानंतर सोडवणारा एक कागद पडला, यांनी चुकून त्या गायीच्या पाठीमध्ये एवढा दांडा मारला. जसा दांडा मारला तशी गाय खाली बसली. डॉक्टरांना बोलवलं, म्हणले हिचं ते जी यंत्रणा आहे उभं राहण्याची ती सगळी निकामी झाली म्हणे, आता गाय कधीच उठणार नाही. आणि खरोखर तसंच झालं. आणि खूप मोठी हत्तीसारखी गाय अशी खाली बसून गेली. उठायचा प्रयत्न करायचे, काही होईना, क्रेन लावून तिला उभं केलं जायचं, पुन्हा बसवलं जायचं. आणि मग त्या म्हातारीच्या लक्षात आलं की बाई म्हणे एवढा तमाशा रोज चालला, आता काय करावं. नंतर ते वाटाच्या कडाला ते सगळे लोक पाहायचे. त्या म्हातारीने सांगितलं की म्हणे महाराज मी काय तुमची सेवेकरी नाही, पण खूप तुमच्याविषयी ऐकलेले, अजून पोहता काय तुमचं नाव घेतलं नाही, पण जर माझ्या गाईला उठवायचा काही आयडिया सांगितली, काही उपाय सांगितला, कोणी चांगला माणूस येऊन भेटला ना, तुम्हाला कवाच विसरणार नाही म्हणे. म्हातारीनं रात्री असं बोलायचा टायमिंग आणि सकाळी अंक वाटेसाठी चालला आणि एक अंक त्यांच्या अंगणामध्ये पडला. त्याने जो अंक उचलला, त्या म्हातारीच्या लगेच लक्षात आलं की रात्री स्वामींविषयी बोलले आणि सकाळी स्वामींचं पुस्तक सापडलं, याला काहीतरी अर्थ आहे. म्हातारीने इकडून तिकडे 2-3 पानं उचकले आणि त्याच्यात लिहिलेलं होतं, मोडलेली हाडं जुळवण्यासाठी हळदीचा प्रयोग वालगा सुटताना करणे, अमुक अमुक काय अमुक ते. म्हातारीने सगळ्यांना मुलांचं एकत्र येऊन सांगितलं, कोणी हसलं कोणी चेष्टा केली, पण म्हातारीने निष्ठेने केलं आणि चौथ्या दिवशी गाय उठून उभी राहिली. सांगा अंक कोणाचा पडला कुठं, उपयोग कोणाला, याला गुरुमाऊलींचं तत्वज्ञान असं म्हणतात. मग अंक आपण पण घ्यायचा आहे, इतरांना घ्यायला लावायचा आहे, तो सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. असे खूप छोटे छोटे काम आहे का ती सगळी स्वामी सेवा आहे. गुरुचरित्र पारायण अतिशय चांगलं आहे, विनयाचा परारा ते पेक्षा चांगले आहे, अजून काय केलं सर्व चांगले आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही दरबारची साफसफाई केली तर महाराज आपल्या अंतःकरणाला कधीही जाळं लागून देत नाही. झाले मी वेडी दरबार गुरुचा जाणे. केंद्राचं टॉयलेट बाथरूम धुणारा सगळ्यात मोठा संत.
न जाने नारायण कहाँ से आले. महाराज याच गेटमधून असं कोणी सांगितलं? कारण महाराज केवढे सांगण्याची गरज नाही. अनुपासून ही ब्रह्मांडा एवढा होत जात असे, तयाशी तुलना कोठे मेरू मंदार दाखवते. देव कसा आहे अजून कळलं नाही. हे सगळे चित्र, हे सगळे फोटो, या सगळ्या कृती आपल्याला कळण्यासाठी देव अजून वेगळा आहे. तो कुठे आहे? खूप शोधायचा प्रयत्न केला, परंतु मोरे दादांच्या कृपेनं, माऊलींच्या कृपेनं आम्हाला कमी एवढं नक्कीच कळलंय की तो कुठे आहे. तर कुठे आहे हो? कोणाला माहिती आहे कुठे आहे? कुठे आहे देव नेमकं बसलेला? आपल्याला माहिती पण तुम्हाला जाता टाइम झाला, कोणाची बडबड चालली असेल, आवरी नाही. कुठे आहे आपल्याला माहिती आहे? हृदयीच बससी परिणत दिससी कैसे तुझं पाहू. आणि ते पाहून देण्यासाठी ज्यांची आवश्यकता आहे ते म्हणजे परमपूज्य गुरुमाऊली. त्यांच्यामुळे कळतं की तुम्ही कुठे आहे. देवाने सांगितलं मी फार मोठ्यांच्या जवळ जात नाही, म्हणजे पंडिताच्या जवळ जात नाही आणि मूर्खाचं तोंडच पाहत नाही. मग नेमकं कुठे आहे? तर या अशा भोळ्या बाबड्यांमध्ये इथं देव बसलेला आहे आणि त्याला ओळखण्यासाठी गुरुमाऊलींच्या मदतीची आवश्यकता आहे. निश्चित आपल्याला कळेल की स्वामीराया आता तुमच्याशिवाय आमचं कोणी नाही, गुरुमाऊली आता तुमच्याशिवाय आमचं कोणी नाही. कोण आहेत परमपूज्य गुरुमाऊली? नवीन सांगण्याची गरज नाही. स्वामी चरित्रामध्ये सगळ्या प्रश्नांची उत्तरे. अध्याय क्रमांक मला वाटतं 12, ओवी नंबर 1. करावया जगत उद्धार, हरावया भू भार, वारंवार परमेश्वरा नाना अवतार धरितसे. त्याच्यातलं एक रूप म्हणजे परमपूज्य गुरुमाऊली. राहिलेल्या 6 दिवसामध्ये आपणही प्रारा करा, घरच्यांनाही सांगा आओ जाओ झाडे म्हणा. तुम्ही जर स्वामींचा प्रारा केला ना तर स्वामी महाराज आपल्या लेकराबाळांचा प्रारा करतात. एक दिवस तुमचं नाही ऐकणार, 2 दिवस नाही ऐकणार, तिसऱ्या दिवशी येणार. एक दिवस असं होतं की आपण घरी राहतो, ते म्हणतात चाल ना तुला नाही यायचं का पारायला. असे इथं बसले किती जणी जण आहे. कारण एकदा काही इथं आलं, एकदा का हा प्रसाद खाला, एकदाही नामस्मरण केलं तर ते अंतःकरणात भिडतं, ते मनामध्ये भिडतं आणि मग मन आपल्याला शांत बसून देत नाही. लाचावाले मन लागलीसे गोडी, ते जीवेन सोडी ऐसे झाले. ते म्हणजे स्वामी समर्थ तत्व. झालेली सेवा गुरुमाचरणावर समर्पण. 7ही दिवसात आपण अतिशय चांगलं काम करू, समर्थांना भूषणा होईल असं वागू आणि गुरुमाऊलींच्या इच्छेत इच्छा मिळून राहू. हा थोडा बदल आपण नव्यानं करू आणि हॉस्पिटलसाठी मनापासून तन्मनधनाने सहभागी हो. श्री स्वामी समर्थ. काही चुकलं बुकलं असेल तुमची सर्वांची जाहीर माफी. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. धन्यवाद मामा. अत्यंत रसाळ आणि सुमधुर वाणीमध्ये त्यांनी आपल्याला आजचं मार्गदर्शन रूपी सेवा रुजू केली.
गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी जो इतिहास सांगितला, 36 वर्षापासून ते परब्रह्म स्वरूप परमपूज्य गुरुमाऊली यांच्या सानिध्यात आहे आणि खऱ्या अर्थानं 36 वर्षाचं जे तत्वज्ञान आहे त्यांनी 36 मिनिटांमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. मामांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये आपण कोणाचे आभार मानत नाही. आभार मानले का त्या व्यक्तीवर भार निर्माण होत असतो आणि आपलेही माणसं आपण परके करून टाकत असतो. पण आपल्या या स्वामी समर्थ सुभद्रानगर निवारा केंद्राला त्यांनी आज भेट दिली. चिंचपूरवरून ते आपल्यासाठी त्यांनी सांगितलं, मी आरती संपण्याच्या अगोदर तुमच्या केंद्रामध्ये उपस्थित होतो आणि सेवेकऱ्याला आपल्या रुपयाची आशा नाहीये, हे निष्काम पद्धतीने आपल्या हे स्वामी समर्थ सेवा मार्गाचं काम चालू आहे. खरं तर दिलेला शब्द, दिलेली सेवा प्रत्येकाला लागू होते आणि अनुभव काय येत आहे याचं कारणच आहे परमपूज्य गुरुमाऊलींना आम्हाला निष्काम कर्मयोगी बनवलेलं आहे. गेल्या मागच्या 2 मीटिंग पासून आपल्या स्वामी समर्थ सेवेकऱ्यांना अजून एक पदवी दिलेली. बरेच जण म्हणतात तुम्ही लय ग्रामाभियान करतात, लय आरत्या करतात, सगळं करतात, काय याचा काय उत्तर द्यायचं? आता गुरुमाऊलींनी सांगितले, सांगा आम्ही निष्काम कर्मयोगी. जसे आता आपल्या जवळच निष्काम कर्मयोगी जनार्दन बाबा, तसे आपले सेवेकरी सुद्धा निष्काम कर्मयोगी आहे आणि असे सगळेच आहे. त्याच्यामध्ये मामा पण येतात, पण मामांचे आपण आभार मानून आपण त्यांना परका करणार नाही. पण एक महाराजांचा कृपा आशीर्वाद म्हणून मामांना आमची विनंती आहे का मामा आम्ही तुमच्या आहे ना ऋणामध्ये राहू इच्छितो. जर आपण ऋण व्यक्त केलं आणि मामा आम्हाला कायमस्वरूपी आम्हाला तुमच्या ऋणामध्ये राहण्याची इच्छा आहे आणि आमचं एक प्रेमानुबद्ध टिकावा आणि हे ऋणानुबद्ध आपला अधिक अधिक वृद्धिंगत होत जावं म्हणून स्वामी महाराजांच्या समोर मामांनी एक श्रीफळ घ्यायचे स्वामी महाराजांच्या समोर. आणि आमच्या मामांसोबत आलेले आमचे तांबे काका, तांबे काकांनाही विनंती, दोघांनी यायचे आणि महाराजांच्या दरबारातून एक श्रीफळ घ्यायचंय. हरिभाऊ गिरमे या पुढं, भाऊ या, या थोरात साहेब या. त्यानंतर.